ज्या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानात गुलाल घेतलाय अशी निवेकरांची आणबान शान असलेला संजय आणि बादल मैदानात येतोय. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे बाबूदादा गोपाळ. ए डाव्या बांधावरची अरे बसा ना खाली, ए खाली बसा ना जरा. कार्यकर्ते कुठे गेले? या डाव्या बांधावरच्या काठीवाले मामा खाली दगड बिगड आहेत चांगले, बसा बांधावर बिंदास बसा खाली. तुम्हाला पण दिसेल मला पण दिसेल.
एवढी रकाडली नाही ते.
नामांकित जोडी मैदानावर आली. सुट्टी मेकर तयार. एक नामांकित जोडी आहे दादा गोपाळ. सुंदर मैदान. हे बादल! संजय! चल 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 चल, जाऊ दे पुढे जाऊ दे. घे बाबू दादा, आत घे आत घे. येऊ दे, येताना गती वाढायला पाहिजे. 7 सेकंदात अर्धा अंतर गेलाय. आला आला बघा बादल आला. अतिशय सुंदर. 15:42.